भुदरगड तालुक्यातील जवाहर हायस्कूलची पर्यावरण संरक्षणासाठी सामाजिक बांधिलकी, पाच हजार शिडबॉलचे होणार रांगणा किल्ल्यावर बीजारोहण. भुदरगड तालुक्यातील निळपण येथील जवाहर हायस्कूल निळपणच्या विद्यार्थी व शिक्षकांनी सामाजिक बांधिलकी जोपासत पर्यावरणाला हातभार लावण्यासाठी पाच हजार शिडबॉल तयार केले आहेत. जागतिक पर्यावरण दिन आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी गोळा केलेल्या जंगली बिया व फळझाडांच्या बिया सहा जून रोजी भुदरगड तालुक्यातील रांगणा किल्ला येथे होणाऱ्या राज्याभिषेक सोहळा व स्वच्छता मोहीम कार्यक्रमात या शिडबॉलचे बीजारोहण करण्यात येणार आहे. पाच हजार शिडबॉल तयार करण्याच्या कामी जवाहर हायस्कूल निळपणचे विद्यार्थी, संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट संग्रामसिंह कडव, मुख्याध्यापक एस बी पाटील, सहाय्यक शिक्षक Manoj Desai, D B Kadam, D S Patil, Y P Patil, Pravin Nalawade, Sachin Mengane, Namdev Kamble, Pandharinath Patil, Avadhoot Patil, Desai madam, Korane madam, Patil madam, समाजसेवक क्रांतिसिंह देसाई, दुर्गशिलेदार आनंदा देसाई, साताप्पा गुरव व सर्व दुर्गशिलेदार विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले आहे.
मी दुर्ग शिलेदार. सहा जून रोजी होणाऱ्या शिवराज्याभिषेक राज्याभिषेक सोहळ्यासाठी रांगण्या या ठिकाणी दुर्ग शिलेदार भुदरगड यांच्या वतीनं दरवर्षी आयोजित केला जातो. यावर्षी एक खास उपक्रम म्हणून आम्ही दुर्ग शिलेदार भुदरगड, वर्ल्ड फॉर नेचर पुणे आणि सारथी, त्याचबरोबर जवाहर हायस्कूल निळपण या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी एक हजार तीनशे पन्नास बिया सीडबॉल या ठिकाणी तयार करत आहोत. मुलांना स्व या ठिकाणी निसर्गाप्रती एक प्रेम निर्माण व्हावं, झाडं लावण्याची एक त्यांना संधी मिळावी, वेगवेगळ्या जातीच्या बिया त्यांना लक्षात याव्यात, यासाठी हा उपक्रम या ठिकाणी आम्ही करत आहोत. निसर्गातून ह्या बिया रुजल्या जातात, प्राणी पक्ष्यांच्या विष्ठेतून त्या रुजल्या जातातच, पण वाढतं हे ग्लोबल वॉर्मिंग लक्षात घेता किंवा पर या वर्षीचं तापमान लक्षात घेता झाडांची संख्या खूप कमी झाली आहे, त्यांच्यामध्ये थोडीशी भर व्हावी म्हणून हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. मुलांच्या माध्यमातून ही सीडबॉल या ठिकाणी तयार केले जात आहे. दरवेळी जवाहर हायस्कूल निळपण हे दुर्ग शिलेदार भुदरगड आणि वर्ल्ड फॉर नेचरसाठी सहकार्याची भूमिका नेहमी बजावत असतं. याही वर्षी हे सीडबॉलसाठी ही विद्यार्थी आमचे जवाहर हायस्कूल निळपणचे विद्यार्थी या ठिकाणी सीडबॉल तयार करत आहेत. याचा योग्य उपयोग आम्ही सहा जून रोजी रांगण्या किल्ल्यावर या सीडबॉलची रुजवण करणार आहोत. आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी सहा जून रोजी रांगणा किल्ल्यावर सर्वांनी उपस्थित राहावं आणि या सोहळ्याचा आनंद लुटावा. नमस्कार.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.